भाजपा काँग्रेसला बाय बाय करत मोहन घेतला सर तुमच्या सर्व इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्ण करतील उद्योगमंत्री उदय सामंत एकेकाळी असलेले भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाचे माजी प्रदेश सरचिटणीस आणि काँग्रेसचे माजी प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनकंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत मोहन वनखंडे यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे सरांच्या हाती धनुष्यमान आल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सरांच्या धनुष्यबाणाचा नेम नेमका कोणाकडे असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे मोहन वनखंडे सर तुमच्या मनातील सर्व इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्ण करतील असं सांगून उद्योगमंत्री उदय सामंत पुढे म्हणाले तुमच्यामागील अनुभव जरी कटू असला तरी यापुढील शिवसेनेतील प्रवास एकदम चांगला असेल असा विश्वास उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी व्यक्त केला त्यावेळी माजी नगरसेविका अनिता वनखंडे सागर वनखंडे बजरंग पाटील संजय विभुते चंद्रहार पाटील सुरेश शेळके आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते साहेबांच्या निमित्तानं शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पक्षाच्या वतीनं आणि विशेषतः साहेबांच्या वतीनं की वनखडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो <laughs> आणि वनखडे साहेब शिंदेसाहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही तुम्ही आता साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केली आहे त्याच्यामुळं तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय साहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये तु आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांकडून येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे कारण माननीय शिंदेसाहेब हे ने सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे हो ग्रामीण भागातलं मोठं झालेलं नेतृत्व हो आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे हो त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या ने नेत्याला कशा ने पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलं आहे ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाही आहेत परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली कुकवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली शाळे माननीय एकनाथ साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे तुम्हाला मागचा अनुभव येणार नाही कारण त्यांचे सहकारी इथं असताना सांगतो की ते आता आम्हाला सांगत होते की मागचा अनुभव कटू आहे पण मागचा अनुभव कटू असल्यामुळेच तुम्ही इकडं आला आहे त्याच्यामुळे इकडचा सगळा अनुभव तुम्हाला जर गोड असणार आहे त्याची चिंता करण्याची अजिबात आवश्यकता <laughs> तुम्ही साहेबांच्या मागे ताकद उभी करा साहेबांची पूर्ण ताकद की तुमच्या मागं उभी असेल हा शब्द देण्यासाठी खरं तर मी असेल सुभाष भैया असतील आम्ही इथं उपस्थित आहोत पद शेवटी साहेबच देणार आहेत साहेबांनी जाहीर केलं आहे त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाचीही त्याच्यामध्ये आडकाठी असण्याचं काही कारण नाही आणि साहेबांनी केलेला आदेश हा कोणीही मोडत नाही ही आमच्या शिवसेनेची प्रथा आणि परंपरा आहे त्याच्यामुळं सहकार्यानं देखील मला विनंती करायची आहे की तुम्ही कुठचीही शंका दुशंका मनामध्ये ठेवू नका जे साहेबांनी सांगितलेलं ते आहे तेच या पक्षामध्ये होतं त्याच्यामुळं पुढं जाऊन काय वेगळं होईल अशी देखील जर कोणाच्या मनामध्ये शक्यता असेल तर ते देखील शंकामनामध्ये होण्याची काय आवश्यकता नाही आज चंद्रार आमच्यासोबत काम करायला एक महिन्यापासून आलेले आहे त्यांना देखील अनुभव आहे की माननीय साहेब कशा पद्धतीनं कार्यकर्त्याला सांभाळतात कार्यकर्त्याच्या मागे प्रमुख म्हणून ताकद उभी करतात हे त्यांनी देखील एक महिन्यामध्ये अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळं साहेब अजिबात चिंता मारात ठेवू नका तुमच्या चिरंजीवाला देखील विनंती करेल की आता त्यांना देखील युवा पिढी म्हणून ही संघटना आता पुढे वाढवायची आहे त्यामुळं तुमची मनात शंका न ठेवता अगदी शुद्ध मनानं तुम्ही साहेबांबरोबर काम करायला सुरू करा तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील हा शब्द साहेबांचा सहकारी म्हणून देतो आणि रत्नागिरीमध्ये देखील आमच्या वर्षाताईने शिवसेनेमध्ये म्हणजे एकनाथ साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं त्याबद्दल वर्षाताईंचं देखील मी मनापासून कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो आणि वनकडे साहेब उद्यापासून निरज सांगली कुकवाड महानगरपालिकेमध्ये आपल्याला विचारात घेऊनच तिथला नगराध्यक्ष किंवा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची संघटना बांधायला सुरुवात करा आणि सगळे हिंद जय महाराष्ट्र